बरोबर बसलेलो आहे आणि आप आपली जी चर्चा झाली स्वतः मॅडम महासंचालक मॅडमनी भाग त्याच्यामध्ये घेतला आणि त्या पद्धतीनं जे काय ठरलं आपलं ते थोडस सा आपण सांगा म्हणजे इथं बसले त्या उपोषण करते ते ऐकणार आहेत आणि त्यानंतर ती लिखे ऑर्डर स्वरूपात आपण ते पाठवून द्या हा आपण आता हे नगर जिल्ह्याच्या सदर्भात तक्रार असल्यामुळे नाशिक आधी ती करत चौकशी आधी होता नाशिकच्या नाशिकच्या अधिप्रेस्ट ना कारण नाशिकमध्ये अधिकारी आता नाशिक ग्रामीण काही चौकशी आदेश त्यांना ती चौकशी एकमेवची मोकळी आणि अशी करून सजाव देत आहे त्यांना देखील पत्र आहे

आणि जे कोणी दोषी आढळ त्याच्यावर कारवाई करण्याचं आणि ही सिस्टीम कायमची चांगली व्हावं याच्याकरता त्याच्यातून निर्णय व्हावेत एवढीच अपेक्षा आहे सगळ्यांची हां तुमचा लेख आता हे तुम्ही बोललेले आहेत सगळ्यांनी ऐकलेले आहे त्यामुळे आता तुमचं लीक ही किती वेळात येऊ शकतं